श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, विषय ऐकून किंवा विषय पाहून तुमच्या लक्षात आलं असेल, अरे असं होऊ शकतं? तर हो, अगदीच होऊ शकतं. किचनमधील शिळी चपाती तुम्हाला धनवान बनवू शकते. तर हे कसं, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. तर पहा, तुम्हाला माहिती आहे का, घरात शिल्लक राहिलेली शिळी चपाती तुम्हाला बनवेल धनवान. घरातील शिळी चपाती घरातील तुमचे दुःख, दारिद्र्य, संकटे दूर करेल. घरातील शिळे अन्न फेकण्यापूर्वी हा एक उपाय नक्की करा. स्वामी भक्तांनो, जेव्हा तुमच्या हातात पैसा नसेल, आर्थिक तंगी असेल, जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील, जीवनात सर्व बाजूने तुम्हाला फक्त आणि फक्त अडचणी येत असतील, यातून बाहेर पडायचं आहे, मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योग, धंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी किंवा काही चालत नसेल, तर नुकसानच नुकसान होत असेल, तर तुम्ही हा उपाय एके दिवशी अवश्य करा. लहान उपाय केल्याने तुमचे दिवस नक्कीच बदलतील. तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडेल, किती मोठा बदल घडेल. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतील. जीवनातील सर्व अडचणी, संकटे संपुष्टात येतील. तुम्हाला सुख, समृद्धी, समाधान प्राप्त होईल. लहान उपाय केल्यावर तुमचे भाग्य सोन्यासारखे चमकेल. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतात. पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतात. तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की असे कोणते उपाय आहेत जे केल्याने आपल्या जीवनात हे सर्व बदल होणार आहेत. माता लक्ष्मी तुमच्या जीवनात खूप मोठा चमत्कार घडवेल. माता लक्ष्मी तुमच्या चरणी माझी ही प्रार्थना आहे की तुमच्या या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नको. स्वामी भक्तांनो, आपण नेहमी जेवण थोडं जास्तच बनवतो, मग काही जेवण शिल्लक राहतं, भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते आणि पोळ्या शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले अशी शिळी चपाती खायला टाळाटाळ करतात. तर तुमच्या घरात असं घडत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हे माहिती ऐकून आश्चर्य कराल, जर तुम्ही असे शिळे अन्न खाता तर तुम्हाला धन श्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहे की शिळ्यात लक्ष्मी वसते. आपण अशा चुका पाहणार आहोत की ज्या तुमच्या घरातील स्त्रिया कळत न कळत करत असतात, तर ते आजच तुम्ही बंद करावं, अन्यथा संपूर्ण घरावर संकटे येऊ शकतात. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी भक्तांनो, स्वयंपाकघरात हे चुकूनही कधी करू नका. अशा चुका विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो. त्याला दारिद्र्याचा सामना नेहमीच करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णा सह माता लक्ष्मी देवी देवता वास करत असतात. अशा घरात पवित्रता असते. असे घर नेहमीच अन्नधान्याने धनदौलतीने भरलेले असते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्यांनी क्षुल्लक चुका समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. स्वामी भक्तांना जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्यांचे उत्तम आरोग्य त्यांना हवे असेल तर शरीर स्वस्थ आरोग्यवान असलेली व्यक्ती यशवंत कीर्तिवंत होते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. नेहमीच आपण उंच ध्येयपर्यंत पोहोचू इच्छितो, पण नशीब आपणास साथ देत नाही. आपण प्रयत्न तर खूप करतो, अगदी रात्रंदिवस करतो, पण आपले नशीब आपली साथ देत नाही. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमच्या स्वयंपाकघर चांगले असेल आणि त्यात चुका नसतील तर माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा माता तुमच्यावरती प्रसन्न होते, तुमची भरभराट करते. सर्वप्रथम जाणून घेऊया, बऱ्याचदा काही स्त्रिया उठून लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करतात, आंघोळ न करता स्वयंपाक करतात. सुरुवातीला स्त्रियांनी घर झाडून घेतले पाहिजे. रात्रभर घरात राहिलेली नकारात्मक ऊर्जा घराबाहेर काढली पाहिजे. झाडूच्या मदतीने आपण ती बाहेर काढू शकतो. झाडू आपली गरिबी दूर करतो, घरातील नकारात्मकता दूर करतो आणि मग स्वयंपाकघर पुसून घेतले पाहिजे. न झाडताच घरामध्ये स्वयंपाक करू नये. तर काही स्त्रिया अशा असतात की स्वयंपाक बनवणे आधी स्नान करत नाहीत, हातपाय तोंड स्वच्छ ठेवत नाहीत आणि तसंच स्वयंपाक करायला सुरुवात करतात. अशा वेळी ते अन्न दूषित होते. असं झाल्यामुळे घरात आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होते. अशा घरात दारिद्र्यता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा. असं केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. 2. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो व शनिदेवसुद्धा रुष्ट होतात. अशा घरात कमावत्या व्यक्तीवरती वाईट परिणाम होतो. संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात जाते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे, गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा खुश होते आणि तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यालाही यश येते. 3 नंबर, आपल्या किचनमध्ये धारदार वस्तू ठेवू नये. बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू, मिक्सर, ओव्हन या सर्व वस्तू जर खराब झाल्या असतील आणि जुन्या असतील तर त्या तसंच आपल्या स्वयंपाकघरामध्ये साठवून ठेवू नयेत. त्यामुळे कुटुंबात ताणतणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी, चाकू ठेवू नये. असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. 4. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नये. तसेच हल्ली आता फॅशन देखील आली आहे की बऱ्याच स्त्रिया स्वयंपाकघरात देखील चप्पल घालून स्वयंपाक करतात. यामुळे माता अन्नपूर्णा रागवते, संपूर्ण घराला दोष लागतो आणि आपल्याकडनं पाप देखील होते. गरिबीचा सामना आपणास करावा लागतो. त्यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या. यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतो आणि माता लक्ष्मीही दुःखी होऊन आपल्या घरातून जाऊ शकते. स्वयंपाकघर हे मंदिरासमान असते, त्याचे पावित्र्य जपलेच पाहिजे. 5 नंबर, स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्री आणि अन्न अपवित्र करणे, उष्ट करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो. त्यामुळे घरात दारिद्र्यता येते. माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाच्या आणि मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीच अपवित्र करू नका. यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न कढईमधून किंवा भाजीच्या पात्रातून दुसऱ्या वाटीमध्ये थोडेसे अन्न काढून घ्यावे व त्याची चव चाखून बघावी. डायरेक्ट कढईमध्ये उष्टे चमचे किंवा उष्टे हात बुडवू नयेत. त्यानंतर ते अन्न प्रथम थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला. नंतर तुम्ही ते जेवण जेवू शकता. देवघरातील देवाला रोज करायचे अन्न बनवल्या जाणारा नैवेद्य हा प्रथम दाखवावा. ते अन्न शुद्ध आणि सात्विकच असावे. 6. स्वयंपाकघरामध्ये कधीही औषध आणि एक्सपायरी डेट झालेल्या गोळ्या किंवा औषधे, कोणतेही केमिकलच्या वस्तू ठेवू नयेत. यामुळे घरातील व कुटुंबातील लोकांना जेवणाप्रमाणे औषधी खाण्याची वेळ येऊ शकते. औषधी नेहमी हॉलमध्ये ठेवावी. 7. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे समजले जाते की अन्नात वारंवार केस येणं राहू केतूचे वाईट परिणाम आहे. जर असे घर नेहमीच गरिबीच्या दारिद्र्याचा सामना करू शकते. अन्नात जर केस आला तर माता अन्नपूर्णेचा मोठा अपमान मानला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. म्हणूनच स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा. 8. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. त्या वस्तू घरात ठेवल्याने सदस्यांच्या गरिबीमध्ये वाढ होते. स्वयंपाकघरामध्ये आरसा लावतात, परंतु किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, कारण किचनमध्ये गॅस, चूल, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवांचे प्रतीक मानले जाते. किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, कारण स्वयंपाकघरात अग्निदेवांचे वास्तव्य असते आणि आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक स्थिती डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. पोळ्यांची कणिक घरामध्ये कधीही मळून ठेवू नका. कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक, उरलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले किंवा मळलेले पीठ ठेवल्याने शनी आणि राहू या ग्रहांची नकारात्मक प्रभाव आपल्या किचनवरती पडतो. या कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. 8. तुटलेली चिरलेली भांडी स्वयंपाकघरात आणि न वापरती चिरलेली दांडा तुटलेले कप असेल तर खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका. बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरत राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरातील तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला तर आपण जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी काय योग्य. पहा स्वामी भक्तांनो, जेव्हा जेवायला बसतो तेव्हा आपण शिल्लक राहिलेले अन्न टाकून देतो. कदाचित तुम्ही कधी विचार केला नसेल की शिळी चपाती तुमच्यासाठी एवढी उपयोगी ठरू शकते. तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते जाणून घ्या. तुम्ही ऐकून आश्चर्यचकित निश्चित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी शिळी चपाती अतिशय चमत्कारापेक्षाही कमी नाही. चपाती शरीराला तंदुरुस्त ठेवते, तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर सकारात्मक परिणाम करते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आपल्या आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे खूप फायदेशीर असते. पचनकार्यास मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यापासून आराम मिळू शकतो. म्हणून शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खा, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे, खराब झालेले नाही, तोपर्यंत ते फेकून देऊ नये, कारण अन्नाचा अपमान होतो. अशा परिस्थितीत जे व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही त्याला ग्रहण किंवा ग्रह सन्मान देतो. त्यांच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. म्हणून घरामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे की शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी ती व्यवस्थित तपासून पहा. जर शिळ्या चपातीला बुरशी येत असेल तुम्हाला ती खूप हानिकारक ठरू शकते. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू असते तेव्हा पहिले चपाती गोमातेसाठी काढा. जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला खाऊ घाला. गाईला देण्याची चपाती ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित खायला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाते, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते. तुमचे होणारे काम देखील होत नाही. यामुळे तुमच्या घरात दारिद्र्यतेचा वास राहील आणि तुमचे होणारे काम देखील होणार नाही. यामुळे तुमच्या घरात गाईला खाऊ घालणारी चपाती कधीही शिळी चपाती गाईला देऊ नका. खराब झालेली वस्तू देखील गाईला खायला घालू नका. जर घरात एखादे फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर ते लोक असे अन्न गाईला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनता, कारण देवीच्या पोटात 33 कोटी देवांचा गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो हे आपणास माहिती आहे. पिठाचे 11 गोळे बनवा आणि त्यात हळद घाला. गोमातेला हे गोळे खाऊ घाला. गाईच्या शिंगावरील पाठीवरून हात फिरवा. गोमातेला खायला घाला आणि कधीही शिळी चपाती गोमातेला देऊ नका. जो व्यक्ती नित्यनियमाने गायीची सेवा करतो त्याची सर्व कामे पूर्ण होतात. त्याला सर्व कामांमध्ये यश मिळते, जीवनात आनंद येतो. एकदा तुम्ही 7 वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे होतील. तेव्हा तुम्ही गाईला चपाती देत तेव्हा चपातीवर थोडी हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवला तरीही चालेल. गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूपसुद्धा ठेवू शकता. कधीच कोरडी चपाती गाईला खायला घालू नका. कोरडी म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवूनच घालावे. हळद, गूळ, खडीसाखर किंवा तूपही तुम्ही लावू शकता. काही तुम्हाला व्हिडिओ निश्चित आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.